लातूर जिल्ह्यातील एका वयोवृद्ध शेतकऱ्याला शेती विक्रीसाठी थेट बांधावर फलक लावावा लागलाय. गेल्या तीस दिवसांपासून पाऊस नाहीये, कर्ज काढून पेरलेलं पीक वाळू लागलेलं आहे आणि शेती विकल्याशिवाय पर्याय नाही असं म्हणत या शेतकऱ्यानं आपली शेतीच विकायला काढली आहे. औसा तालुक्यातील नागरसोगा गावातील सत्तर वर्षीय गोरोबा आडसुळे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. एका बैलाच्या जोडीसह स्वतःला ओताला जुंपून गोरोबा आडसुळे या शेतामध्ये राबतायत आणि याच संदर्भात या शेतकऱ्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
शेतकरी गोरोबा अडसुळे आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, आता तुम्ही बैलजोडी अं, नसल्यानं तुम्ही एका बैलासोबत झुपलात आणि बॅनर कशाचं लावला होते?
बॅनर ते लावला होता, शेती काव म्हणून लावला. इकडला काढला होता. आता काय एकर इकल्याशिवाय होत नाही.
कशामुळे विकला? काय झालं, एवढं कर्ज आहे का?
आ, कर्ज लय झालं, तळ्याचे बी पैसे मिळाले नाहीत, मग शेत गेलं तळ्यात, हे केलं, पैसा कुठला येईना गेला. हे गावरान कर्जानं मला तंग केलं. गावरान कर्ज आहे हे लोक पाच न हे असं व्याजानं पैसे दिले आणि त्यांनी काय बी कर म्हणून आता दिरस्ती करून आम्हाला असं म्हणलं.
हम्म.
हम्म.
म्हणून ही विकाय काढला तुम्ही?
आणि मग आता काय करू, आपल्याच हाताने गेल तर गेल.
हम्म. हम्म.
घेतलेला आहे आपण तर त्याला त- आपल्याला तकलीफ होऊ लागली.
हम्म.
कर्ज माफी तर करावंच लागतंय.
हम्म.
पण ही खाजगीवाली लय सोडाली ती मला.
हम्म.
हम्म. ही कर्ज सरकारनं कोणतं दिलं नाही म्हणून ही ही खाजगी कर्ज काढलो.
Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.
Zee चोवीस तास.